मी इथं कढीपत्ता, भाजलेला कांदा, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळे जिन्नस काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि हे मिश्रण सगळं मी आता बारीक करून घेतलं आहे. इथं कढईमध्ये काय करायचं, 2 पळ्या तेल टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकायची. जिरी मोहरी तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये हे आपण जे मिक्सरमध्ये वाटण बारीक केलं होतं ते टाकायचं आणि त्यामध्ये छान ते परतून घ्यायचं तेलामध्ये कढीपत्ता टाकून. ते मिश्रण छान परतल्याच्या नंतर त्यामध्ये थोडासा हिंग टाकायचं चिमूटभर आणि मग सगळे मसाले टाकायचे आणि धणा पावडर थोडी टाकायची आणि ते मस्त असं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, हलवायचं. नंतर मी काय केलेलं आहे, थोडंसं बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये पाणी टाकून ते बेसन पिठाचं मिश्रण करून ते त्या कढईमध्ये टाकून घ्यायचं आणि आपल्याला हवी तेवढी ग्रेव्ही बनवून घ्यायची. आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी ना तेवढं त्यामध्ये पाणी टाकायचं. इकडं मी काय केलेलं आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, त्यामध्ये ओवा टाकला आहे, हळद टाकली, थोडंसं तिखट, मीठ टाकून घेतलं आणि त्यामध्ये बेसन पीठ टाकलं. 2-3 चमचे मी बेसन पीठ टाकलेलं आहे इथं आणि त्यामध्ये पाणी टाकून ते छानपैकी अगदी आपण भज्याला मळतो त्या पद्धतीने पीठ मी इथं मळून घेतलं. अगदी तुम्ही पाहू शकता कसं भज्याला आपल्याला लागतं ना, अगदी त्या पद्धतीनेच हे मळून घ्यायचं बेसन पीठ. आणि आता इकडं काय झालं आहे, तोवर आमटीला छान उकळी फुटलेली आहे. आता आमटीला उकळी फुटल्याच्या नंतरच त्यामध्ये एक एक करून भज्याचे ते गोळे असे काय करायचे, ते बेसन पिठाचे त्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि मी आत्ता कशी सोडते आहे अगदी त्या पद्धतीनेच एक एक तुम्ही भजे पण म्हणू शकता, ते भजे त्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि मस्तपैकी आता आपल्या आमटीला तर्री आलेली आणि ते भजे पण त्यामध्ये छान शिजलेले आहेत. आपण आता सर्व करू. आणि या प्लेटीमध्ये पाहू शकता तुम्ही मी किती छान तर्री आलेली आहे भाजीला. आणि ही भाजी खायला पण एकदम चविष्ट लागते, एकदम झणझणीत, अगदी तोंडाची चव वाढवणारी अशी भाजी आहे.